रंगपंचमीसाठी वापरण्यात येणारा लाल रंग वापरत बुढ्ढीचे बाल विकणाऱ्या एका परप्रांतीय विक्रेत्यास संगमनेर शहरामधील घासबाजार परिसरात काही नागरिकांनी पकडून त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं आहे. संगमनेर शहरामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून कुठल्याही प्रकारचे रस्त्यावरील अन्नपदार्थ विकण्याचे लायसन्स नसताना अनेक परप्रांतीय तरुण हातगाडीवरून उघड्यावर व शाळा महाविद्यालयाच्या परिसरामध्ये अनेक खाद्यपदार्थांची विक्री करत आहेत. याकडे नगरपालिकेचा आरोग्य विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि उघड्यावर ठेवलेले अन्नपदार्थ शाळेमधील मुले सर्रासपणे खात आहेत. तरी हे उघड्यावर ठेवलेले अन्नपदार्थ खाल्ल्याने शाळकरी मुलांना आजार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नगरपालिकेनं या गंभीर बाबीकडे लक्ष द्यावे अशी मागणी आता जोर करत आहे. संगमनेर शहरामध्ये अनेक परप्रांतीय तरुण बुढ्ढीचे बाल हा लहान मुलांचा खाऊ गल्लोगल्ली विकत आहेत. शहरातील काही जागरूक नागरिकांच्या सतर्कतेमुळे आरोग्याला हानिकारक असणाऱ्या रंगपंचमीचा रंग मिश्रित करून शहरातील घासबाजार परिसरामध्ये बुढ्ढीचे बाल नावाचा खाद्यपदार्थ विकताना एकाच रंगेहात पकडण्यात आले. त्याच्याकडे काही जागृत नागरिकांनी विचारपूस केली असता त्याने अगोदर उडवाउडवीची उत्तरे दिली आणि त्यानंतर परिसरामधील नागरिकांनी त्यास पोलिसांच्या स्वाधीन केले. आता पोलीस या परप्रांतीय तरुणावर काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
दादा, काय प्रकार घडला या ठिकाणी आज?
अक्षरशः ते बुड्डीचे बाल विकणारा कार्यकर्ता होता, आला तो म्हण- पहिले म्हणे श्रीरामपूरचा, आता म्हणतो बिहारचा आहे. मग अं, त्या बुड्डीच्या बालामध्ये जो कलर वापरला तो खायचा, तो खायचा नसून तर अक्षरशः रंगपंचमीचा कलर होता. हे मी माझ्या हाताला चेक करून मी बघितलं, त्याला तीन दिवसापासून मी विचारतोय, तो खायचाच कलर म्हणत होता. पण आज डायरेक्ट मी त्याला रेड हँड पकडलाय.
म्हणजे तुम्ही तीन दिवसापासून त्याला हा प्रश्न विचारत होते, तीन दिवसापासून तुम्ही त्याच्या मागावरती होते की नेमका तो कलर काय आहे.
हो. हो. हो.
आज तुमचं निष्पन्न काय झालं ते?
निष्पन्न एवढंच झालं की मला आज कळालं की तो खायचा कलर नसून तो रंगपंचमीचा कलर वापरतोय डायरेक्ट.
तर काय याच्यावर तुमचे काय, तुमचं मत काय, याच्यावर काय झालं पाहिजे, कारवाई कशी झाली?
हे शरीराला तर आज ऍक्च्युली घातकच आहे आणि खाणार तो मोठ्या माणसाने आहे, बारीक पोरं खाणार आहे, याच्याने त्रास होतो बारीक पोरांना. याच्या प- आरोग्याशी वैयक्तिक खेळतोय तो, बरोबर आहे. हॅलो, हा कोणाचं त्याचं नाव काय कळालं नाही साहेबांना, आता विचारलं, नाव नाही सांगत खरं. तो पहिले श्रीरामपूरचा म्हणतो, आता म्हणतो बिहारचा आहे. आणि ते जान.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.